नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके आपल्या NiMo YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र असतील, भगिनी असतील किंवा शेतकरी वर्ग असतील, प्रत्येकांना नवीन नवीन जे योजना येतात त्याच्याबद्दल पुरेपूर आणि आपण परिपूर्ण माहिती सांगत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचे पात्रता काय असतात, त्याचे प्रश्न काय असतात आणि त्याच्यानंतरची प्रोसेस काय असते, त्याच्या प्रश्नावर त्याचं पर्याय काय असते, ते सर्व गोष्टी आपण सांगत असतो. सध्या आपण लक्षात घेऊ, जे सध्या चालू असलेली महिलांसाठी जी योजना आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, त्या योजनेमध्ये मित्रांनो किंवा माझ्या माता भगिनींनो लक्षात घ्या, ज्यांनी कुणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण ऐका. याच्यावर तुमचा प्रॉब्लेम आणि त्याच्यावर सोल्युशन दोन्ही पण मी सांगत असतो. आता तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, याच्या अगोदर ज्यांनी ॲपवर फॉर्म भरलेला असेल आणि त्यांचे मोस्टली लोकांचे अप्रूव्ह झालेले आहेत आणि जेव्हा अप्रूव्ह झालेले आहेत तरीसुद्धा काही महिलांचे पैसे आलेले आहेत, काही महिलांचे पैसे आलेले नाही. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे तुम्ही लक्षात घेऊन घ्या. सर्वात अगोदर मी याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघून सांगितलं होतं याच्याबद्दल. सर्वात अगोदर तुम्ही जिथं कुठं तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा ज्याच्याकडून तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या फॉर्ममध्ये तुम्ही बघून घ्या की तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे की नाही. जर दुकानदार किंवा कोण ज्याच्याकडून तुम्ही भरले तो जर तुम्हाला सांगत असेल की तुमचं अप्रूव्ह आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही जो कोणता पासबुक दिलेला असेल किंवा जे काही तुमचं अकाउंट असेल, मग 2-3 बँकेचे असू शकतात, तुम्ही 2-3 बँकेलाही चेक करा की तुमचं पैसे आले तर नाहीत. जर समजा तुमचे पैसे आले नसतील आणि अप्रूव्ह फॉर्म असतील तर तुम्ही कुठेही जाण्याची गरज नाही. इथं लक्षात घ्या, तुमचं फॉर्म पैसे नाही येण्याचं कारण फॉर्म रिजेक्ट नसून किंवा दुसरं काही नसून तुमच्या बँकेला आधार लिंक नसल्यामुळे तुमचे पैसे आलेले नाहीत. हे झालं तुमचं प्रॉब्लेम. आता याच्यावर सोल्युशन काय आहे तुम्ही लक्षात घ्या. एकतर तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन तुमच्या आधार लिंक करायला सांगू शकता तुमच्या बँकेला. आता मोस्टली लोकांचं असं असते, मला पैसे येत आहेत, माझा अंगठा लागत आहे, तर माझा आधार लिंक आहे. मित्रांनो, याच्या अगोदरच मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगितलं असतं, तसं काही नसते. तुमचा आधार लिंक म्हणजे NPCI link असतो, जे मोस्टली लोकांची लिंक नाही आहेत. मग तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या बँक मॅनेजरला सांगू शकता की माझं आधार लिंक आहे की नाही चेक करा, किंवा कसं चेक करायचं मी तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ सांगितलेला आहे, ते तुम्ही स्वतःही चेक करू शकता तुमचा आधार लिंक आहे की नाही. आता आधार लिंक आहे की नाही, जर तुम्हाला तो व्हिडिओ भेटत नसेल तर मला व्हॉट्सअपवर हाय करा किंवा माझ्या कमेंट्समध्ये हाय करा आणि कमेंट्समध्ये विचारा, तो तुम्हाला लिंक पाठवून दिला जाईल.
आता मित्रांनो लक्षात घ्या सर्वांनी की तुम्हाला आधार लिंक जर नसेल तर सर्वात बेस्ट ऑप्शन आहे पोस्ट ऑफिसचं अकाउंट खोला. जर तुमचा मॅनेजर वेळ लागत असेल असं म्हणत असेल तर तुमच्याकडे वेळ नाही, होऊ शकते तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये याचे पैसे जमा होतील. मग तुम्ही काय करा, पोस्ट ऑफिसचं अकाउंट खोला. पोस्ट ऑफिसचं अकाउंट खोलल्यानं काय होईल, 2 ते 4 दिवसामध्ये किंवा जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाते. सर्वात फास्टमध्ये आधार लिंक होते पोस्ट ऑफिसचं. मग तुम्ही पोस्ट ऑफिसचं अकाउंट खोला. मग तुम्हाला असं वाटतं की याच्या अगोदर मी दुसरा अकाउंट दिलेला आहे, तर या अकाउंटमध्ये पैसे कसे येतील किंवा डबल फॉर्म भरावा लागेल. तुम्हाला डबल फॉर्म भरण्याची काही करण्याची गरज नाही. तुम्ही पोस्ट ऑफिसचं अकाउंट खोला आणि तो अकाउंट तुमच्याजवळ ठेवा. जसे पैसे जेव्हा केव्हा टाकले जातील तेव्हा त्या पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्येच तुम्हाला पैसे येतील. कुठेही चेक करण्याची गरज नाही, तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्येच पैसे येतील. हे झाले पहिले त्यांचा प्रॉब्लेम आणि सोल्युशन. आता जे लिंकवर फॉर्म भरत आहेत किंवा आता जे 15-20 दिवसामध्ये फॉर्म भरत आहेत त्यांचे मोस्टली लोकांचे पेंडिंग आहेत, काही लोकांचे वापस आले आहेत आणि काहीच आत्ताच 1-2 फक्त अप्रूव्ह होत आहेत. त्याच्यामध्ये माझेसुद्धा काही 1-2 फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. तर लक्षात घ्या, ज्यांचे पेंडिंग आहे त्यांचे लवकरच काही ना काही येतील, तुम्ही मॅसेज चेक करत राहा. आणि ज्यांचे वापस आलेले आहेत त्यांना मॅसेज गेलेले आहेत की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आता मोस्टली महिलांना हा प्रॉब्लेम येत आहे की माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, म्हणजे माझा फॉर्म पूर्णपणे रिजेक्ट झालेला आहे, आता मला डबल भरावा लागेल किंवा काय करता येईल. महिलांनो लक्षात घ्या, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल म्हणजे पूर्णपणे रिजेक्ट झालेला नाही, तुमचा फॉर्म वापस आलेला आहे. आता याच्यात वापस येण्याचे 2-3 कारणे असू शकतात. मोस्टली 2 कारणे आहेत. मोस्टली 2 कारणे म्हणजे कोणते? सर्वात अगोदर लक्षात घ्या, ज्यावेळेस सुरुवातीला फॉर्म भरत होते त्यावेळेस आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक होता आणि आधार नंबर टाकल्यानंतर फॉर्म भरला जात होता. आता याच्यामध्ये आधार नंबर टाकल्यानंतर OTP घेतल्यानंतर जसं तुम्ही सबमिट मारत होता OTP, त्याच्यानंतर आधार कार्डचा डिटेल घेत होता, नाव आणि ॲड्रेस, आणि त्याच्या खाली जेव्हा डॉक्युमेंट्स अपलोड करण्यात येत होते त्यावेळेस डॉक्युमेंट्स आधार कार्ड अपलोड करण्यात नव्हते येत, तिथं ऑप्शनच नव्हता डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा. त्याच्यामुळे आता ते वापस पाठवत आहे की तुम्ही आधार कार्ड समोरचा आणि मागचा अपलोड करा स्कॅन करून. यासोबतच दुसरा एक प्रॉब्लेम होता तो म्हणजे बँक पासबुकचे जे खाता नंबर होते, जे तुमचे अकाउंट नंबर, ते फक्त लिहिता येत होतं, त्याला अपलोड करता नव्हते येत बँक पासबुक. मग आता सुद्धा बँक पासबुकसुद्धा अपलोड करा म्हणून वापस येतात. हे दोन मोस्टली कारण आहेत जे ज्यांचे कुणाचे वापस आलेले आहेत त्यांनी काही चिंता करायची गरज नाही.
ज्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरले असाल त्यांना फक्त भेटा आणि तुमचा फॉर्म चेक करून घ्या आणि त्यांना बँक पासबुक आणि तुमचा आधार कार्ड देऊन द्या, म्हणजे ते अपलोड करून घेतील. मोस्टली लोकांचे याच्यासाठीच वापस येतात. आता काही लोकांचे याच्यासाठी वापस येऊ शकते, मग अनेक कारणं असतील, 2-3 कारणं दुसरे असू शकतात, पण मोस्टली पुन्हा एक कारण सांगतो, जर तुमच्या TCवर आणि आधार कार्डवर जन्मतारीख वेगवेगळे असतील तरीसुद्धा तुमचा फॉर्म वापस येऊ शकतो. मग तुम्हाला भरणाऱ्यांना वाटत असेल की आपण कोणती जन्मतारीख टाकायचं, तर माझ्या मते मित्रांनो तुम्ही आधार कार्डवरची जन्मतारीख टाकलेली योग्य राहील. कारण जेव्हा सुरुवातीला मी फॉर्म भरत होतो तेव्हा आधार कार्डचीच डेट ऑफ बर्थ घेत होते, त्याच्यामुळे आत्तासुद्धा तुम्ही आधार कार्डवरची डेट ऑफ बर्थ टाका. जर त्यांनी पुन्हा रिटर्न पाठवले की TCवरची जन्मतारीख टाका, मग तुम्ही त्याच्यानंतर TCवरची जन्मतारीख अपडेट करून वापस पाठवू शकता. बाकी डॉक्युमेंट्स थोडे क्लिअर पाठवा, हमीपत्र व्यवस्थित भरा आणि ज्यांचे 15 वर्षाचे TC वगैरे नसेल त्यांचं वोटिंग कार्ड जर 15 वर्ष झालं असेल तर वोटिंग कार्ड जोडू शकता, किंवा राशन कार्डला 15 वर्ष झाले असेल तर राशन कार्ड जोडू शकता, किंवा डोमेसाईल असेल तर डोमेसाईल जोडू शकता. हे तुमचे रिटर्न येण्याचे कारणे आहेत. आता याच्यानंतर लक्षात घ्या, माझे अप्रूव्ह झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हा एक अप्रूव्ह झालेला आहे. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला अशा पद्धतीचा सिम्बॉल दिसेल. हा पूर्णपणे अप्रूव्ह झालेला आहे आणि हा पेंडिंग आहे आणि हा रिजेक्ट झालेला आहे. या तिन्हीमध्ये फरक आहे मित्रांनो. ज्यांचा कुणाचा वापस आलेला फॉर्म असेल त्यांचा रिसबमिट असं लिहून येतो. तुम्हाला दाखवतो, एखादा फॉर्म असेल माझा, हा रिसबमिट आला आहे म्हणजे याला पुन्हा अपलोड करता येतो. इकडे पेनीसारखं असं ऑप्शन असतो, याच्यामध्ये जाऊन करेक्शन करता येतो. हा रिसबमिटचा ऑप्शन आलेला आहे आणि रिसबमिट म्हणजे तेच डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी रिसबमिट आलेला आहे. आणि जर असा जर आला रिजेक्टेड म्हणून, याला तुम्ही कसंच भरू शकणार नाही डबल. आता याला रिजेक्ट होण्याचे मोस्टली कारणं आहेत, ठोस कारणं. मेन म्हणजे एकतर याच्या अगोदर जर तुमच्या फॅमिलीमध्ये मुलगा किंवा तुमच्या पती किंवा कुणीही फॅमिलीमध्ये नोकरीवर असतील तर त्या महिला फॉर्म भरू शकत नाही. दुसरी गोष्ट, जर निराधारचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळत असतील ते सुद्धा व्यक्ती फॉर्म भरू शकत नाही, तर अशा व्यक्तींचे रिजेक्ट डायरेक्ट होतात.
हा जो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे त्याच्यातलंच एक कारण आहे, त्यांचा मुलगा ड्युटीवर आहे किंवा त्यांना पेन्शन मिळत आहे, अशा व्यक्तींचा रिजेक्ट झालेला आहे. आणि अप्रूव्हसुद्धा होत आहेत. माझे मोस्टली 2-4 फॉर्म आहेत जे अप्रूव्ह झालेले आहेत. तर अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला असं दिसेल सिम्बॉल आणि काही लोकांनी पुढे या 2-4 दिवसामध्ये भरपूर महिलांच्या अप्रूव्ह होतील. आणि ज्यांचे कोणाला रिटर्न आलेले आहेत, त्यांनी ज्यांनी कोणी स्वतः फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्यांनी फॉर्म भरले आहेत तुम्ही चेक करा. आणि कृपया जर दुसऱ्याचा फॉर्म भरले असतील तर त्यांना फोन करून सांगा की तुमचा फॉर्म याच्या याच्यासाठी रिटर्न आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये चेक करू शकता कशासाठी रिटर्न आला आहे. इथे जर तुम्ही क्लिक कराल, सर्वात खाली जाल तर तुम्हाला रिझन दिसते त्याच्यात की कशासाठी रिटर्न आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आणि महिलांनी सुद्धा लक्षात घ्या, असं तुमचं फॉर्म अप्रूव्ह होत आहे. तुम्ही आपला फॉर्म बघून घ्या आणि भरपूर हा व्हिडिओ जो आहे प्रत्येक महिलापर्यंत पोहोचवा आणि पूर्ण हा व्हिडिओ बघा कशा पद्धतीचं तुमचं फॉर्म असते आणि ऐकून घ्या आणि तुमचं फॉर्म एकदा जाऊन चेक करा. धन्यवाद.